विद्यार्थी मित्रांनो, अक्षर समूहाची मालिका किंवा अक्षर मालिका या घटकातील आपला पुढचा प्रश्न आपण पाहतोय, ज्याच्यामध्ये आपल्याला काही अक्षरांचे गट दिलेले आहेत आणि अक्षरांचे गट बघा कसे आहेत. A F O, Z G L, B H I, Y I F आणि प्रश्नचिन्हाच्या जागी कुठला अक्षर समूह येईल विचारलेला आहे. त्यासाठी C K C, C J D, D J C आणि सी जे सी हे पर्याय दिले आहेत. अक्षरांचे मालिका किंवा समसंबंध शोधण्यासाठी आपल्याला नेहमीप्रमाणे आपण इथं दिसते त्याप्रमाणे एबीसीडी लिहून घेतो. ए ते एम, एमच्या खाली एन आणि पुन्हा प्रत्येक अक्षराच्या खाली एक एक अक्षर लिहित आपण झेड पर्यंत जातो आणि प्रत्येक अक्षराची एक ते तेरा आणि चौदा ते सव्वीस असं क्रमांक देतो. आता आपण आपल्या प्रश्नाकडे वळूया. आपल्याला प्रश्नाचं उत्तर सोडवण्यासाठी बघा आपण प्रत्येक अक्षर समूहातलं पहिलं अक्षर बघूया. पहिल्यांदा ए झेड बी वाय. बघा ए आहे, झेड आहे, त्याच्यानंतर पुन्हा बी घेतलंय, पुन्हा वाय घेतलंय. मग आता आपल्या असं लक्षात आलं असेल की इथं एक न कमी झाले, पुन्हा दोन न वाढले, पुन्हा दोन न कमी झाले. अशा वेळेस आपण काय करायचं, दोन सिरीज निर्माण करायच्या. दोन सिरीज जर आपण निर्माण केल्या, पहिल्या क्रमांकाची, तिसऱ्या क्रमांकाची आणि पाचव्या क्रमांकाची. आता पहिल्या क्रमांकाच्या सिरीजमध्ये अक्षरसमूहातलं पहिलं अक्षर ए आहे, दुसऱ्या क्रमांक तिसऱ्या क्रमांकाच्या म्हणजे इथलं आपण आता दोन सिरीज सगळे धरून चालू आहे, इथं बी आहे आणि आता पुढची जी अक्षरमालिका असणार आहे तिथं सी न सुरू होणार आहे. आता पर्यायाकडे जर आपण नीट बघितलं तर आपल्याला सगळेच पर्याय सी या अक्षरानं सुरू झालेले दिसत आहेत. आपल्याला दुसऱ्या क्रमांकाचं अक्षर शोधण्यासाठी पुन्हा एकदा विचार करावा लागला. आपलं पहिलं अक्षर सी आहे निश्चित झाले. आता प्रत्येक ठिकाणी दुसरं अक्षर बघू आपण, एफ जी एच आय म्हणजे पुढचं अक्षर येत गेले. आय नंतर काय असतं जे, म्हणून सीच्या पुढे जे असणारा पर्याय, सीच्या पुढे जे असणारा पर्याय हा नाही, हा नाही, या दोन्हीपैकी असणार आहे. आता आपल्याला तिसऱ्या अक्षराकडे जायचं आहे जे, त्यासाठी सुद्धा आपल्याला पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या अक्षर समूहातलं फक्त तिसऱ्या क्रमांकाचं अक्षर बघायचं प्रत्येक ठिकाणचं. बघूया कसं येत आहे ते. बघा ओ आहे, एल आहे, आय आहे आणि एफ आहे. ओ, ओ पासून एल, एल पासून एच आणि एच पासून एफ. आता इथला क्रम आपल्याला नीट लक्षात घ्यायचा बघा. ओ पासून एल पर्यंत मध्ये किती अक्षर आहेत किंवा कितीचा फरक पडलाय? पंधरा आणि थोडंसं इथं चुकतंय माझं, आपण थोडंसं दुरुस्ती करूया. तिसऱ्या क्रमांकाचं बघायला आपल्याला फक्त इथल्या अक्षर समूहात ओ आहे पंधरा क्रमांक असेल, इथं एल आहे बाराव्या क्रमांकाचं, इथं आय आहे नवव्या क्रमांकाचं आणि इथं एफ आहे सहाव्या क्रमांकाचं. तिसऱ्या अक्षराचा क्रमांक जर बघितला पंधरा, बारा, नऊ, सहा आणि म्हणजे तिसरं अक्षर असणार आहे तीन क्रमांकाचं, तीन तीन न कमी होत आले आणि सी हे शेवटचं अक्षर असणार आहे. सी जे सी असा पर्याय आपल्याकडे उपलब्ध आहे, पर्याय क्रमांक चार.